तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या सरपटणाऱ्या प्राण्यांचा धुमाकूळ सुरू झाला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता अॅनाकोंडा, साप, अजगर असे सरपटणारे प्राणी बाहेर पडू लागले. याची सुरुवात झाली Uddhav Thackeray यांनी सोमवारी केलेल्या भाषणापासून. त्यांनी Amit Shah आंना अॅनाकोंडाची उपमा देत हल्लाबोल केला. त्यावर भाजप नेत्यांनी उत्तर देण्याच्या आधीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरेंचा त्याच भाषेमध्ये समाचार घेतला. त्यानंतर भाजप नेत्यांनी सुद्धा ठाकरेंवर साप आणि अजगरासारखे प्राणी सोडले.
Anaconda म्हणजे सगळं गिळणारा साप आणि तो आज येऊन गेला इकडे, भूमिपूजन करून गेला. त्यांना Mumbai गिळायची. बरं, गिळणार ती गिळणार, तुला कशी गिळून देतो बघतो. नाही तुझं पोट फाडून बाहेर आलो तर नावाचा नाही.
या अॅनाकोंडाचं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे Mumbai ची तिजोरी गिळली, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यातला डांबर गिळला, तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे भस्म्या रोग माहीत आहे ना, भस्म्या रोग, तो भस्म्या रोग झालेला हा अॅनाकोंडा आहे.
हे स्वतःच अजगर आहे. यांनी चुकीच्या वागण्यामुळं पक्षही त्या ठिकाणी गिळंकृत झाला, शिवसैनिकही त्या ठिकाणी गिळंकृत केले आणि या ठिकाणी हिंदुत्वही गिळंकृत केलं. आणि त्यामुळं हे जे म्हणतात ना, हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये म्हणतात.
तर उद्धवजी कोणाला तरी अॅनाकोंडा म्हणत असतील तर उद्धवजी तुम्हाला का आयत्या बिळावरचा नागोबा म्हणायचं? आमच्या जीवावर Mumbai महापालिकेत सत्ता घेतलीत, आयत्या बिळावर नागोबा उद्धवजी. मग राज्यामध्ये आमच्या जीवावर, आमच्या मेहरबानीवर सत्तेत बसलात, आयत्या बिळावर नागोबा.